कोणते असे कर्म आहे की जे कर्म केल्यामुळे आपले कर्म खराब होतात? चुकीच्या कर्मांबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्ही कोणत्या कर्मांना चुकीचं ठरवाल?
मनुष्य असा एक प्राणी आहे जो सगळ्यात जास्त कर्म त्याच्या विचारातून करतो. म्हणजे काही वेळेला आपण समोरच्या व्यक्तीला ऍक्शन मधनं ते दाखवू शकत नाही, त्याच्याशी वाईट वागून दाखवू शकत नाही, पण मनामधनं त्या व्यक्तीबद्दल खूप वाईट विचार करणं किंवा कोणी आपल्याबद्दल काही वाईट केलंय तर त्याच्याबद्दल रिव्हेंजची भावना ठेवणं, कोणाला पैशांचे गैरव्यवहार करणं, एखाद्याबद्दल सतत वाईट, एखाद्याची प्रगती होताना बघून आपल्याला दुःख होतं, हे सुद्धा तुमच्या विचारांमधलं कर्म आहे. जेव्हा व्यक्ती इतरांच्या सुखामध्ये स्वतःला सुखी बघतो, ते नकळतपणे झालेलं चांगलं कर्म असतं. एक व्यक्ती होते आणि त्या व्यक्तीला असं वाटायचं की मी खूप पुण्य करतोय आणि मला स्वर्गातच जागा मिळणार. आणि सतत तो खूप दान धर्म करायचा, का तर स्वर्गात जागा पाहिजे. आणि एक दिवस त्याचा मृत्यू होतो आणि तो बघतो की तो अंधारामध्ये आहे. जातो, त्यांच्या मास्टर्सना भेटतो, हे काय, मला तुम्ही इथे कुठे आणलंय, मी तर स्वर्गात पाहिजे. मग ते विचारतात की का असं तुला वाटतंय की तू स्वर्गात पाहिजे? नाही, मी पृथ्वीवर असताना खूप दान धर्म केलाय, का तर मला स्वर्गात जागा पाहिजे होती म्हणून. मग तुम्ही मला इथे नरक यातना का देत आहात? तेव्हा ते म्हणाले, ह्याचमुळे नरक यातना, कारण तू जे काही दानधर्म केलंस त्यामध्ये तुझं इंटेन्शन हे होतं की स्वर्गात जागा मिळावी म्हणून मी दानधर्म करतोय, तर इथे तू खूप स्वार्थी भावनेने वागलेला आहेस. म्हणून आपल्याला लाईफमध्ये जे कोणासाठी करता येईल त्यामध्ये शब्द पाहिजे अनकंडिशनल.
Got it.
So जेव्हा व्यक्ती कुठलीही गोष्ट अनकंडिशनली करतो ना, तेव्हा युनिव्हर्स त्याला फक्त देत राहतो आणि खूप देतो.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.